जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे दोन वा पाहणार आहोत. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे, देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुनी अति आदरेसी भजावे. जय जय रघुवीर समर्थ. परमार्थ मार्गामध्ये ज्या गुणांची आवश्यकता आहे त्यामध्ये लीनता हा गुण अतिशय महत्त्वाचा आहे असे समर्थ म्हणतात. समर्थ म्हणतात, अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे. केवळ लीनता नाही, तर समर्थ म्हणतात अतिलीनता म्हणजे ती स्वभावामध्येच असली पाहिजे, उपजत असली पाहिजे, सहज असली पाहिजे. वरवरची, खोटी, ढोंगी, कृत्रिम अशी ती नम्रता नसावी. आपल्या शरीरात, आपल्या मनात, आपल्या आचरणात ती खोलवर मुरलेली असावी. आपण बघतो, ज्यावेळी मतदान असते त्यावेळी जे उमेदवार निवडणुकीला उभे राहिलेले असतात ते अतिशय नम्रतेने वाकून आपल्याला अनेक वेळा नमस्कार करतात. पण ही त्यांची नम्रता खरी असते का? तर नाही. कारण काय, निवडून आल्यानंतर ही माणसं पुन्हा पाच वर्ष आपल्या डोळ्याला दिसत नाही. म्हणजे ही लीनता स्वार्थापोटी असते. मग नम्रता नम्रता कशी असावी? तर ती निस्वार्थ बुद्धीने असावी. त्यामध्ये मला काही मिळावं ही भावना नसावी. अशी लीनवृत्ती संतांची असते. ते माणसांवर, समाजावर जे प्रेम करतात ते निस्वार्थ बुद्धीने करतात. त्यांच्या अंगी नम्रता हा गुण ठासून भरलेला असतो. त्यांचा कुणी कितीही अपमान केला, कुणी त्यांचा काही छळही केला तरी ते आपली नम्रता सोडतच नाही. तसे पाहिले असता व्यवहारातही लीनता गरजेची आहे. या आपल्या लीन स्वभावामुळे, नम्र स्वभावामुळे आपण सर्वांना प्रिय होतो. पण परमार्थात मात्र याची जास्त गरज आहे. जो अहंकारी असतो, उद्धट असतो, त्याच्या अंगी नम्रता नसते. अशी माणसं कुणासमोर झुकत नाहीत आणि कुणाला मानही देत नाहीत. पण लीनता अंगी असलेला माणूस त्याच्या लीन स्वभावामुळे सर्वांना प्रिय असतो. त्याच्यामध्ये कर्तेपणा असतो, तो सर्व गुण संपन्नही असतो, पण कर्तेपसापणा असूनसुद्धा त्याच्या अंगी नम्रता असते आणि त्यामुळेच तो संतांना, सज्जनांना, सत्पुरुषांना जास्त आवडतो.
परमार्थात अशी नम्र माणसं पाहून संतांना आनंद होतो आणि अशीच माणसं परमार्थामध्ये प्रगती करू शकतात. परमार्थ मार्गात प्रगती होण्यासाठी अजून एक गुण आवश्यक आहे आणि तो म्हणजे सेवावृत्ती. समर्थ म्हणतात, देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुनी अति आदरेसी भजावे. आपला देह हा दुसऱ्यांची सेवा करण्याकरता कारणी लावावा, समाजाची देशाची सेवा करण्याकरता झिजवावा. देहाने सेवा केली की मग देहावरची आपली आसक्ती कमी होते आणि परमार्थामध्ये देहावरची आसक्ती सुटणे हे फार गरजेचं आहे. आपल्याला ना आपला हा देह खूप प्रिय असतो आणि त्याला आपण खूप सजवतो, नटवतो, खाऊ पिऊ घालतो आणि चांगला पोसतो. पण त्यामुळे काय होतं, आपली देहावरची आसक्ती वाढीला लागते आणि मग आपल्यामध्ये आपल्याला कुणाकरता काही करायची इच्छाच निर्माण होत नाही. हा देह जर दुसऱ्यांकरता झिजवला तर त्याची आसक्ती कमी होण्याला मदत होते. म्हणून सेवावृत्ती अंगी असली पाहिजे. समर्थ पुढे म्हणतात की ज्याला दुसऱ्याकरता देह झिजवायला जमत नाही त्यांनी सगुण उपासना मनापासून करावी. निर्गुण उपासना करणे अवघड, म्हणून निर्गुण, कारण निर्गुण काय डोळ्याला दिसत नाही, ते अतिशय सूक्ष्म असते. म्हणून त्याची सेवा करणे, त्याची पूजा अर्चा करणे साधारण सामान्य माणसाला जमणार नाही. म्हणून त्यांनी सगुण मूर्तीची उपासना करावी असे समर्थ म्हणतात. कारण ती सगुण मूर्ती डोळ्याला दिसते, त्याचा आपल्याला स्पर्श करता येतो, त्याला आपल्याला सजवता येतं आणि त्यामुळे त्या सगुण उपासनेमध्ये आपलं मन रमतं. त्या सगुणाची उपासना करता करता मग आपल्याला निर्गुण उपासनाही करण्यामध्ये मन लागते. सगुण उपासनेमध्ये अनेक प्रकारचे भगवंताचे उत्सव सोहळे साजरे केले जातात. तिथे आपण त्या उत्सवाच्या ठिकाणी आपली छोटी मोठी सेवा देऊ शकतो आणि त्यामुळे सुद्धा आपली देहावरची आसक्ती कमी होण्याला मदत होते. आणि एकूण काय तर आपल्या अंगी लीनता असावी, सेवाभाव असावा, सगुण उपासनेची आपल्याला आवड असावी, हेच समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहेत. समर्थ म्हणतात, अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जनी सज्जना लागी संतोष वावे, सगु देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुनी अति आदरेसी भजावे. जय जय रघुवीर समर्थ.